नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. बघा आज आपण किती हेल्दी आणि टेस्टी नाश्ता बनवलेला आहे. तर ह्यो नाश्ता आहे ना अगदी दहा ते पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. तुम्ही जर बॅटर संध्याकाळी बनवून ठेवलं ना खूपच पटकन सकाळी तयार होतो. तर नक्कीच ट्राय करून बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एक वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ, थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून बॅटर तयार करून घ्यायचं. हे बघा, असं थोडं थोडं पाणी टाकून जर कालवलं ना तर मस्त मस्त गिटुळ्या बिटुळ्या काही होत नाही बॅटरमध्ये आणि एकसारखं कालवलं जातं. बघू शकता तुम्ही कसं मस्त कालवलं गेलं आहे. हे बघा, इथं मी पाच सहा हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कांडी ठेसून घेतलेली आहे, ती टाकायची. एक टमाटर बारीक चॉप करून घेतलेला आहे, ते पण टाकून द्यायचं. दोन कांदे चॉप करून घेतलेले आहे बारीक, ते टाकायचे. कोथिंबीर टाकायची. याच्यामध्ये भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर हे चमच्याने मिक्स करून घेऊ. गाजर, पत्तागोबी, तुम्हाला जे आवडत असेल त्या भाज्या तुम्ही याच्यात टाकू शकता. खूप हेल्दी नाश्ता तयार होतो याचा. अगदी थोडंसं लाल मिरची पावडर टाकते, अर्ध्या चमच्याला कमी, कलर येण्यासाठी. नाही टाकलं तरी चालेल, कारण की हिरवी मिरची आपण ऑलरेडी घातलेलीच आहे. मी कलरसाठी टाकते थोडं. बघा, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, कारण की हे भाज्या टाकल्यामुळं थोडं घट्ट झालं ते, तर थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा, अशा पद्धतीचं बॅटर तयार करायचं आपल्याला. हे बघा, एक पॅन ठेवून घेतलेला आहे, तर पॅनला थोडं तेल लावून घ्यायचं. आता असं बॅटर टाकून घ्यायचं याच्यावर. एक दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे याच्यावर. हे बघा, बघू चेक करून थोडंसं तेल टाकायचं.
बघा किती छान झालेला आहे आपल्या एका साईडनं. दुसऱ्या साईडनं पण आपल्याला असंच होऊ द्यायचं. कमी गॅसवरच करायचं, फुल गॅस करायचा नाही, पण झाकण नाही ठेवायचं दुसऱ्या साईडला. बघूया आपण चेक करून. बघा मस्त भाजलं गेलेलं आहे या साईडनं पण. अशाच पद्धतीनं आपण सगळे करून घेऊ. हे बघा बघा किती छान झालेलं आहे. अशाच पद्धतीनं आपण आता सगळे करून घेऊ. बघा आपले सगळे नाश्ता बनवून तयार आहे. इथं किती छान आणि मस्त झालेला आहे. तुम्ही टमाटे सॉस सोबत पण खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाऊ शकता. तसं पण खाल्ला तर खूप टेस्टी लागतो. तुम्हाला ज्याच्यासोबत आवडेल त्याच्यासोबत खाऊ शकता. आणि असा नाश्ता तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.